लोणारमध्ये बस स्थानकावर झालेल्या चोरी प्रकरणाचा पोलिसांनी अवघ्या काही तासात तपास लावून महिला चोरट्यास अटक केली आहे. बुलढाणा प्रतिनिधी सय्यद इरफान. दिनकर गुंड हे दिनांक 10 सप्टेंबर रोजी छत्रपती संभाजीनगर येथून लोणार इथं आले होते. दुपारी बसमधून उतरत असताना त्यांच्या हातातून 10,000 रुपयांचा मोबाईल चोरीस गेला. याबाबत त्यांनी तात्काळ पोलिसात तक्रार दाखल केली. तक्रारीनंतर पोलीस पथकानं परिसरात शोध मोहीम सुरू केली. त्यावेळी संशयास्पदरित्या फिरणारी महिला ज्ञानेश्वरी नितीन पवार उर्फ ज्ञानेश्वरी काळे हिला पोलिसांनी ताब्यात घेतले. चौकशीत उडवाउडवीची उत्तरं दिल्यानं तिची पर्स तपासली असता 2 मोबाईल व चोरीसाठी वापरण्यात येणारे ब्लेड आढळले. या कारवाईत पोलिसांनी चोरीस गेलेला मोबाईल परत मिळवला असून महिलेला अटक करण्यात आली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक निलेश तांबे, अपर पोलीस अधीक्षक अमोल गायकवाड आणि उपविभागीय अधिकारी प्रदीप पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक निमिष म्हेत्रे व त्यांच्या पथकानं केली आहे. बसस्थानक परिसरातील चोरीच्या घटनांना आळा घालावा यासाठी ही पोलिसांनी कारवाई गाजवली आहे. धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यातील तेल्यामहू गावाजवळ खून झालेल्या प्रकरणाचा उलगडा अवघ्या 24 तासात करण्यात शिरपूर तालुका पोलिसांना यश आलं आहे. शिरपूर तालुका प्रतिनिधी जितेंद्र पाटील. दिनांक 12 सप्टेंबर रोजी सकाळी 6 वाजता नानासिंग पावरा या तरुणाचा धारदार शस्त्रानं खून करण्यात आला होता. घटनेनंतर पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे संशयित मुकेश रूपसिंग पावरा आणि बागलसिंग नानूराम पावरा या दोघांना ताब्यात घेऊन सखोल चौकशी केली असता त्यांनी 2 खून केल्याची कबुली दिली आहे. मयताचा आरोपी मुकेश पावरा याच्या पत्नीशी अनैतिक संबंध असल्याच्या वादातून ही हत्या घडल्याचं तपासात समोर आलंय. या प्रकरणाचा उलगडा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अपर पोलीस अधीक्षक अजय देवरे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. पोलीस निरीक्षक जयपाल हिरे आणि त्यांच्या पथकानं ही कारवाई केली असून पुढील तपास पोसई मिलिंद पवार करत आहेत.
काल दिनांक 12/9/2025 रोजी सकाळी 6 वाजेच्या सुमारास नानसिंग साहेजा पावरा राहणार तेल्यामहू पोस्ट कोळी या ठिकाणचा जो इसम होता त्याला तेल्यामहू गावाजवळ अज्ञात इसमांनी धारदार चाकूने गंभीर जखमी करून जीवे ठार मारले होते. त्याच्याबाबत त्याचा जो भाऊ आहे त्याच्या भावाची तक्रार दाखल करून पोलीस स्टेशनला खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता आणि ह्या गुन्ह्याचा तपास करत असताना घटनास्थळ हे अतिशय दुर्गम अशा भागात होतं. घटना ही निर्जन स्थळी आणि रात्रीच्या वेळेस घडलेली होती. त्याच्यामुळे या गुन्हा उघडकीस आणणं हे पोलिसांसमोर फार मोठं आव्हान होतं. आणि तशा वेळेस आम्ही तपासामध्ये आम्हाला अशी माहिती मिळाली की जो या गुन्ह्यातील मुख्य आरोपी आहे मुकेश रूपसिंग पावरा याच्या पत्नीशी जो मयत आहे त्याचे अनैतिक संबंध असल्याचा मुकेश याला राग होता आणि त्या रागाच्या अनुषंगाने त्याने हा गुन्हा केला असावा अशा प्राथमिक माहितीच्या आधारे आम्ही मुकेशला ताब्यात घेत त्याच्याकडे मागील 10-15 तासापासून चौकशी करत होतो. परंतु मुकेश अतिशय अट्टल असा गुन्हेगार पद्धतीची त्याची विचार करण्याची एक मानसिकता आहे आणि त्याने एक स्टोरी बनवलेली होती की आपण पोलिसांना कोणत्याही परिस्थितीत गुन्हा कबूल करायचा नाही. इतर कोणतेही पुरावे नसल्यामुळे आम्ही त्याला विचारत होतो, परंतु तो अतिशय फर्मली काही गोष्टींची उत्तरं देत होता आणि त्याच्यामुळे आम्हाला नक्की त्याने गुन्हा केला किंवा काय याच्याबद्दल थोडी शंका निर्माण होत होती. त्याच वेळेस अजून एक जो कोणत्याही गुन्ह्यामधली एक कडी जी नाजूक कडी असते, वीक कडी, ती वीक कडी आम्ही शोधली आणि त्याच्यानंतर आम्हाला ह्या गुन्ह्यातील जो दुसरा त्याचा साथीदार होता ज्याच्या मदतीने बागलसिंग नानूसिंग पावरा, तर याला ज्यावेळेस आम्ही प्रश्न उत्तर केले त्यावेळेस तो थोडा विचलित झाला आणि मग कालांतराने त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. आणि पुन्हा मग जो मुख्य आरोपी आहे मुकेश पावरा याला विचारल्यावर त्याने सुद्धा ह्या गुन्ह्याची कबुली दिलेली आहे. अशा प्रकारे सदरचा गुन्हा शिरपूर तालुका पोलीस स्टेशनने 24 तासात उघड केलेला आहे. माननीय सर्व पोलीस अधीक्षक सर, अपर पोलीस अधीक्षक सर, SDPO sir या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली सदरचा गुन्हा उघडकीस आणला आहे.